आहे, तिथे वलय आहे, सगळ्या समाजामध्ये त्याचा वावर आहे, जो सगळ्या समाजाला समजू शकतो असा नेता निवडल्याबद्दल मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि अतुल सावे साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो. कारण इतके चांगला आज शहराला खरंच चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. इतके दिवस मागं पुढं काही होत झालं असेल याच्या अगोदर ते माहीत नाही मला, पण खऱ्या अर्थाने हे शहर कॉस्मोपॉलिटन शहर आहे. इथे सगळ्या धर्माचे, सगळ्या विचाराचे, सगळ्या भाषेचे वेगवेगळे लोक इथे राहतात. आताच आपल्याला राजस्थान प्रकोष्ठच्या लोकांनी आपलं स्वागत केलं, सत्कार केला. आज एक चांगला मोठा समूह जो राजस्थानी समाज कधीही राजकारणात येत नव्हता, जो व्यापारी समाज आहे, तो आज भारतीय जनता पार्टीला, मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना त्याच्या विचाराला जोडून आपल्यासाठी तो जोडला गेलेला आहे. तो आपल्याला टिकवावा लागेल या या प्रसंगी मी सांगू इच्छितो. मग आपलं जसं शिवाजींनी सांगितलं की गेले दोन निवडणुकीत आपलं खरंच संघटन खूप वाढलंय, त्यामुळे आपण आता प्रभाग पण वाढवलेले आहेत. आपल्याला विनंती आहे की आपण अध्यक्ष होत असताना आपल्याला थोडं हे ग्राउंड खाल खालपर्यंत जायसाठी हे थोडं नवीन असेल, पण तुम्ही चिंता करू नका. व्यासपीठावर बसलेले सगळे पाय ओढणारे नाही, जे सगळे ते सगळे तुमच्याबरोबर अत्यंत मनापासून आम्ही तुमच्याबरोबर आहोत. अर्ध्या रात्री संघटनेमध्ये काही असेल, काही काम असेल, कुठलीही बैठक असेल, कुठलंही नियोजन असेल, याच्यासाठी आम्ही सगळे तत्पर तुमच्याबरोबर राहू, एवढं मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो. पेपरमध्ये काय येतं काय नाही येत हे काही महत्त्वाचं नाही, पण जो आपण ॲक्च्युअल खरं काम करतो ते खरं महत्त्वाचं आहे. काही लोक अध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही दुखणार दुखवणार, त्यांना दुखवाच दुखवाच लागतं. अध्यक्ष हे पद असं आहे की सगळ्यांनाच आपण हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फाय करू शकत नाही. ह्याला शिवाजीला मी काय दिलं तर प्रदीप बुरांडे नाराज होतो, प्रदीप बुरांडेला काय दिलं तर जालिंदर नाराज होतो. त्यामुळे हे सगळी कसरत करून हे आपण आपल्याला हा डोलारा आपल्याला सांभाळायचा आहे. विशेषतः माझी विनंती आहे, कुठल्याही प्रेशरला आपण येऊ नये, माझ्याही येऊ नये, अजून कोणाच्या पण येऊ नये, तरच तुम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकाल. मी तुम्हाला अत्यंत विनम्रपणे सांगतोय, जे मी दोन वर्षात जी पक्षाला थोडीफार शिस्त आणली त्याचा त्रास कधी कधी मला होतो, पण याच्यात माझं व्यक्तिगत काहीही स्वार्थ नाही. मी जसं अतुलजींना वारंवार सांगतो की मला आता काही इथली स्थानिक इलेक्शन लढायचं नाही.